ओम नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय. श्री
श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. परम पूज्य श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर
महाराज की जय. परमपूजनीय श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज, साधकांचे मायबाप बालयोगी आणि भगवान विष्णूचे अवतार असलेले ज्ञानोबा यांचा अभंग गाथा हा जो ग्रंथ आहे त्यातील हरिपाठाचे अभंग आपण वाचतो. आधी आपण खूप उंचीवर जाऊन आलो, टेकडीवर गेलो शिखरावर, आणि मग आता शिखरावरून खाली उतरतो. परंतु ज्ञानोबांचे हे हरिपाठाचे जे अभंग आहे ते तितकेच उंचीवरती आहेत, वाचतात ते सोपे भलते, पण ज्ञानोबांचं जे लेखन आहे, जे प्रकटन प्रवचन आहे ते आत्मस्वरूपामध्ये असल्यामुळे ते जे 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 बोलतील सोपं का बोले ना ते, पण ते आपल्यासारख्या अनात्म आत्मस्थितीमध्ये नसलेल्या जीवभावात असलेल्या साधकांना मोठं गहन वाटतं. म्हणून हरिपाठाचे अभंग भलते सोपे असं जर कोण म्हणत असेल तर ती त्याची चूक आहे. ज्ञानोबांनी हरिपाठाचे हे अभंग सर्वसामान्य भक्तांसाठी जरी लिहिले असले तसा त्यांचा भेद नाही, कोणी सामान्य वाचावं हे यांनी वाचावं असा भेद नाही. तथापि थोडा विषयांचा भेद आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांचे विषय भिन्न आहेत. ज्ञानेश्वरीमध्ये भगवद्गीतेचं निरूपण आहे, भगवंताचं श्रीकृष्णाचं जे कथन आहे ते सांगून आहे. चांगदेव पासष्टीमध्ये चांगला अमृतानुभवामध्ये त्यांचा स्वतःचा अनुभव ते सांगून झाले. आणि या गाथीमध्ये ते जे श्लोक त्यांनी लिहिलेले आहेत ते त्यांचं स्वतंत्र स्वतंत्र असं काव्य आहे. त्यांना असं वाटलं की भक्तांसाठी आपण खूप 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 सांगून ठेवावं आणि म्हणून त्यांचा संपूर्ण आपल्याला परिचय व्हावा, त्यांच्या लेखनाचा आपल्या साधका परिचय व्हावा म्हणून हा अभंगांचा प्रचार आपण घेतो. आणि आपल्याला दोन दोन अभंग आपण जे पाहिले ते दोन्ही अभंग फार कठीण आहे. देवाची आद्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी सारियल्या, हे पण कठीण आहे. लोक काय वाचनाचा फायदा घेऊन जातात. देवाच्या द्वारामध्ये गेलं की आपल्याला सगळ्या मुक्ती प्राप्त होते. बस, ते देवा आहे, मुक्ती कोणत्या आहे, त्या कशा प्राप्त होतात याच्याबद्दल जर समज नसेल, ज्ञान नसेल तर अज्ञानाला ते वाचून काही उपयोग नाही असं मला वाचावं. आपल्याला हा तिसरा अभंग पाहायचा आहे. बघा, या तिसऱ्या अभंगामध्ये ज्ञानोबा अग्नि करून त्याला सांगतात ज्ञान असं म्हणाले, त्रिगुण असार. त्रिगुण म्हणजे तीन गुण, ते सत्व रज तम, हे असार टाकाऊ त्याज्य आहेत. कारण या तीन गुणांनीच आमच्या मनामध्ये, बुद्धीमध्ये, देहामध्ये, अंतःकरणामध्ये आमचे निराळे प्रकार बनवून टाकले. आमची कर्म त्या तीन गुणांनी गुंतवून टाकली. त्यामुळे हे जे तीन गुण आहेत ते असार. सत्वगुण आहे परंतु तोही गुणच आहे, त्यांचा भाव येतो. म्हणून तिन्ही गुणाच्या पलीकडे जा असं ज्ञानोबा सांगितलं. आणि हे तर मुख्य सत्व तम हे गुण असार आहेत. आणि मग सार काय आहे ज्ञानोबा? सार म्हणजे घेण्यासारखा आहे. मग हे टाकण्यासारखे, तिन्ही गुण हे टाकून द्या, यांच्यामध्ये अडकू नका असे ज्ञानोबा सांगाले. मग काय घ्यावं, काय सार आहे? ते म्हणतात निर्गुण हे सार.
आता हा जो ज्ञानोबा विषय इतका सोपा नाहीये. निर्गुण व्हायचं, गुणरहित, निर्गुण म्हणजे ज्यातून नाही गुण निघून गेले त्यांनी गुणरहित झालो आहोत, अशी जी स्थिती आहे ना ती घ्या. कठीण. निर्गुण हे सार आहे, म्हणून सार घ्या आणि आसार टाका, सोडा. हो, किती वर्षापासून कोणी हे नुसत्या वाचत असला, पाठ करत असला, म्हणत असला तर वारकरी संप्रदायामध्ये दररोज त्यांचं नसतं, त्यांना नियम करून दिलेले की वारकरी म्हटला की त्यांनी इतके नियम पाळले पाहिजे, त्यामध्ये हरिपाठाचे अभंग असलेच पाहिजे त्यांनी दररोज, असा नियम घालून दिलेला आहे. आणि खूप चांगला नियम आहे हा. नाही काही समजलं, निदान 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 तो परमार्थाला अनुकूल करून तिथं होईल. आणि म्हणून ज्ञानोबांना हे जे श्लोक आहेत हे श्लोक सामान्य माणसाने का होईना वाचावे. मग आता ज्ञानोबा म्हणाले त्रिगुण असार निर्गुण सार, सारासार विचार हरिपाठ. हा हरिपाठ जो आहे हा भगवंताचा जो स्मरणाचा प्रकार आहे हरिपाठ. हरी शब्दाचा अर्थ एक विशिष्ट देव नाही त्यांचा. काल त्यांनी सांगून टाकले, काल ज्ञानोबांनी सांगून टाकलं, एक हरी आत्मा जीव शिव समान असं म्हटलं जातं. आत्म्याकडे त्यांचं लक्ष आहे. इतर देवदेवता ठीक आहे, छान आहे, त्यांना आम्ही काही म्हणत नाही, परंतु इथे एखाद्या देवते संबंधी ज्ञानोबा बोलत नाहीये, ज्ञानोबा आत्म्यासंबंधी सांगून राहिले. म्हणून ज्ञानोबा इथे म्हणतात सारासार विचार करा. सारासार विचार म्हणजे सार घेणे आणि असार टाकणे. ज्या विचाराने आम्हाला सार घेता येतो आणि असार टाकता येतो त्याला सारासार विचार होतात. सारासार विचार हा बुद्धीत असतो, मध्ये विचार तयार होतात. म्हणून आमच्या बुद्धीमध्ये इतकी क्षमता असली पाहिजे की आम्हाला चांगलं घेता आलं पाहिजे आणि वाईट जे ते टाकलं पाहिजे. पण जर चांगलं आणि वाईट कळलंच नाही आम्हाला, काय घ्यावं आणि काय सोडावं हे जर कळलं नाही तर याचा अर्थ की तुम्हाला सारासार बुद्धीच नाही. आणि साधकाची अशी स्थिती होऊ नये. साधकाला चांगलं जे असेल ते घेता आलं पाहिजे आणि जे वाईट आहे त्याचा त्याग करता आला पाहिजे. म्हणून हा सारा विचार ज्ञानोबा हरिपाठ आहे.
तो आत्मस्वरूप, आत्माच्या स्वरातही आपण विचार केला पाहिजे. आत्म्याचं स्मरण करा, तो आत्माला बरोबर तुमच्या बुद्धीमध्ये चांगला विचार देईल. त्या हरीचा पाठा तू बरोबर तुझ्या बुद्धीमध्ये तो चांगला विचार निर्माण. म्हणून प्रत्येक साधकाने, प्रत्येक भक्ताने हे हरिपाठ वाचले पाहिजे म्हणतात. आता बघा पुढे ते म्हणतात सगुण निर्गुण गुणाचे अगुण. सगळ्या गुणांवरची चर्चा या मध्ये. ज्ञानोबा म्हणतात स सगुण म्हणजे गुणयुक्त, गुणासहित, आणि निर्गुण म्हणजे गुणरहित. आता या ठिकाणी सगुण आणि निर्गुण हे भगवंताचे किंवा आत्म्याचे स्वरूप आहेत. जो आत्मा कुठल्याही गुणात नाही त्याला कुठलेही गुण लागत नाही. आता आपण सच्चित आनंद असं म्हणतो, हे आत्म्याचे गुण आहेत. तो आहे चित आहे आणि आनंद स्वरूप आहे. किंवा आणखी इतर एक भगवंताच्या गुण आपण ज्ञानोबा म्हणतात तो आत्मा सगुणातही आहे आणि निर्गुणातही आहे, गुणयुक्तही आहे आणि गुणरहितही आहे. जो गुणरहित आहे तो गुणामध्येही येतो. म्हणून हे जे जग आहे, हे जगत आहे, ही सृष्टी आहे, हे सगुण दर्शन भगवंतात. आपण जे जे पाहतो ह्या जगामध्ये, जे जे दर्शन आपल्याला घडतात ती त्या भगवंतची दर्शन आहेत. परंतु या दर्शनांचं आम्हाला रंग, रूप, आकार आणि वर्ण असं नानात्व भासतं. या नानात्वामुळे तो खरा जो निर्गुण परमात्मा परब्रह्म आत्मा तो कळत नाही. म्हणून ज्ञानोबा सांगून राहिले की त्या आत्म्याला सगुणत्वही आहे आणि निर्गुणत्वही आहे. तो निर्गुणातही राहतो आणि सगुणातही येतो. बरं का? त्रिगुण, सगुण, निर्गुण आणि गुणांच्या गुण म्हटलं तर तो सगुणातही आहे, म्हटलं तर तो निर्गुणात आहे, म्हटलं तर तो गुणरहित आहे, कुठल्याच गुणामध्ये नाही. कारण आमच्या कल्पनेप्रमाणे आम्ही त्याला निर्गुण कल्पना करून जाणतो, असे ज्ञानोबा म्हणते.
तेव्हा तो अगुण आहे. अ म्हणजे नाही, गुण ज्या कुठलेच गुण नाही. हे गुण आम्ही आमच्या बुद्धीप्रमाणे त्याच्यावर लादतो. हे गुण त्यांच्यामध्ये आहेत असं समजतो आम्ही, समजा, परंतु आत्म्यामध्ये तसं पाहिलं तर तो अगुणी आहे, गुणरहित आहे, गुणशून्य आहे असं ज्ञानोबा म्हणून राहिले. बघा, ज्ञानोबा सगुण निर्गुण गुणाचे गुण, हरिविण मन व्यर्थ जाय. आता मनाचा प्रश्न घेतात ना, बुद्धीचं झालं. ज्ञानोबा म्हणतात आपलं जे मन आहे ना हे अतिशय चंचल आहे. आणि खरं सांगू का, माणूस जो बिघडतो ना तो मनामुळेच बिघडतो. माणूस जो चांगला होतो ना तो मनाने चांगला होतो. मन हे असं काही एक यंत्र आहे आपलं देवाने दिलेलं, या यंत्राने आपण चांगले होतो, वाईट पण होतो. तेव्हा ज्ञानोबाचा मनाचा विचार सांगून जाईल तुम्हाला. मन अतिशय चंचल आहे, मन अतिशय चांगलं आणि वाईट दोन्ही प्रकारचं. तेव्हा या मनाला जर तुम्हाला खरोखर चांगलं बनवायचं असेल, मन शुद्ध करायचं असेल, मनामध्ये चांगल्या भावना याव्या, चांगले भाव यावे, कारण भाव भावना या मनाचे असतात आणि विचार जे असतात ते बुद्धीचे असतात. बुद्धी विचारशील आहे, सारासार विचार करणारी आहे. तेव्हा ही दोन यंत्र आपल्याजवळ अशी आहेत की एक विचार करणारे यंत्र आहे आपल्याजवळ बुद्धीचं आणि एक भावभावनांचं यंत्र आहे. आपल्याला ज्ञानोबा सांगतात, तुम्हाला जर तुमचं मन चांगलं ठेवायचं असेल तर हरीशिवाय ते चांगलं होऊ शकत नाही. ते सांगून पाहा, हरी मन व्यर्थ जाय. हरीशिवाय, त्या भगवंताशिवाय, त्या आत्म्याशिवाय हे मन व्यर्थ आहे. त्या आत्म्याचं जर स्मरण केलं नाही, त्या मनाला आत्म्याकडे जर लावलं नाही तर ते फुकट आहे तुमचं मन, मग ते काहीच असेना तुमचं मन. म्हणून नेहमी मनाला नेहमी आत्म्याकडे लावा असं ज्ञानोबांचं सांगणे. आत्म्याचं स्मरण करा. आत्म्याकडे लावणं म्हणजे काय? स्मरण हे मनाने होतं, मनन होतं. मनन, स्मरण, निध्यासन हे मनाचे गुणधर्म आहे. तेव्हा हे मनाचे जे गुणधर्म आहेत ते गुणधर्म आत्म्याकडे लावले असताना मन चांगलं राहील. आणि जर हरीकडे लावलेच नाही, त्या आत्म्याकडे आपण ते लावलेच नाही, ते मन तर गेलं व्यर्थ.
असं ज्ञानोबा सांगू लागले. हरी मन व्यर्थ जाय. पुन्हा आणखी ज्ञानोबा तिसऱ्या ओळी सांगतायत, अव्यक्त निराकार नाही त्या आकार. आता या ठिकाणी त्या हरीचं म्हणजे त्या आत्म्याचं पुन्हा स्वरूप सांगतायत. ज्या आत्म्याकडे आम्हाला ते मन लावायचंय ना, तो आत्मा आहे तरी कसा, आणि मग ते मन लागेल कसं तिथं? कारण मनाला काहीतरी कुठंतरी अधिष्ठान पाहिजे, कुठंतरी काहीतरी पकडायला पाहिजे असतं, म्हणून ते जगाकडे वाहत ते मन. पण जगामध्ये असंख्य गोष्टी भरलेल्या आहेत ना. मन हे जेव्हा वृत्तीच्या प्रवाहातून जगातल्या गोष्टीकडे वाहतं, विषयांकडे वाहतं, त्यावेळेला ते ते विषय त्याला प्राप्त होतात, त्या विषयांना ते पकडतं. पण ज्ञानोबा म्हणतात त्या मनाला आता ओढा बाजूला करा जगाकडून आणि कुठे लावा? आत्म्याकडे लावा, हरीकडे लावा त्याला. अहो पण तो हरी आहे कसा? त्याच्याकडे मन लावतो आम्ही, कबूल आहे, पण त्या हरीकडे ते जायलाच तयार नाही भेटत. का? यतो वाचा निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह, असं शास्त्राचं वचन आहे. शास्त्र सांगतं की यतो वाचा निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह. आमच्या ह्या ज्या इंद्रियांच्या वृत्ती आहेत ना, मन, वाणी, हे सगळे जी इंद्रिय आहेत ना, हे एकदा भगवंताकडे जायला निघाले, आत्म्याकडे, चला रे आपण सगळेजण जाऊ आता त्या आत्म्याला भेटू. सगळे लोक म्हणतात की आत्म्याचं दर्शन घ्या, आत्म्याचं दर्शन घ्या, चला. पण अप्राप्य, त्याला प्राप्त न करतानाच माघारी परत आले सगळे. अप्राप्य मनसा निवर्तनते, परत गेले सगळे. म्हणजे त्यांना आत्मा पाहता आला नाही. मनाला कधीच पाहता नाही. मन, बुद्धी, चित्त आणि अहम हे जे अंतःकरण आहे आपलं, त्याला आत्मा कळत नाही, दिसत नाही, भेटत नाही. मग ज्ञानोबा म्हणतात मन तुम्ही आत्म्याकडे लावा, हरीकडे लावा असं जर म्हणतात देवा, तर मग तू आत्मा आहे कसा? तर ते सांगू लागले अव्यक्त आहे तो. कसा आहे तो? अव्यक्त. व्यक्त म्हणजे प्रगट दिसणारा व्यक्ती ना, आपण सगळी व्यक्ती आहेत ना, आपल्याला व्यक्ती का म्हणतात?
ती व्यक्ती आली बरं का. व्यक्ती म्हणजे जो प्रगट दिसतो त्याला व्यक्त म्हणतात, व्यक्ती म्हणतात. पण हा आत्मा आहे ना, हा आत्मा असा व्यक्त नाही, प्रगट नाही तो आपल्यासारख्या, तो अव्यक्त आहे, म्हणजे दिसत नाही, तो प्रगट होत नाही, प्रकाशन नाही त्याचं. असा हा जो आत्मा आहे ना तो अव्यक्त आहे. बरं, आणखी कसा ज्ञानोबा तो कसा आहे बरं? तो निराकार झालं. मग तो पंचायत म्हणाला तो निराकार म्हणजे आकार रहित आहे, त्याला कुठलाही आकार नाही. तो गोल आहे का चौकोनी आहे का त्रिकोणी आहे का पंचकोनी आहे का षटकोनी आहे, कुठला आकार आहे त्याला? आत्मा आत्मा आहे म्हणता तुम्ही आमच्या देहामध्ये, आणि तिकडे मन लावायचं ना मला, परंतु त्या मनाला तो आत्मा कुठल्या आकारात सापडत नाही. आणि आत्म्याचा आपण मनाचा स्वभाव काय आहे, कुठल्या तरी आकाराला पकडत होते. आत्म्याला आकारच नाहीये, निराकार आहे तो, पुन्हा तो दिसत नाही, अव्यक्त आहे. मग आणखी कसं आहे? अव्यक्त निराकार नाही त्या आकार, त्याला आकारच नाही. जोखूनी चराचर हरिशी भजे. ज्ञान म्हणतात काय असो वा, तुम्ही तुमचं मन त्या आत्म्याकडे लावा. अहो ज्ञानोबा, तुम्ही खरंच सांगता ते तुमचं सांगणं बरोबर आहे. जो आत्मा निराकार आणि अव्यक्त आहे त्याला ते मन पकडू शकत नाही, जाऊ शकत नाही त्या ठिकाणी तिथं. मग ज्ञानोबा दुसरा उपाय सांगतो, जेथून चराचर हरिशी भजे. हा एक उपाय बुवा त्याला. का उपाय सांगितला? ही चर आणि अचर सृष्टी, चालणारी आणि न चालणारी. चर म्हणजे चालणारी आणि अचर अचर म्हणजे न चालणारी. ही जी सृष्टी आहे, हे जगत आहे, हे जे पदार्थ आहेत ना, यांचं तर भजन करा मग याशी भजे, कारण हे सुद्धा परमात्म्याचं स्वरूप आहे. हा जो प्रकार आहे महाराज, हा त्या ज्या चांगदेवानं त्यांनी शिकवलं, ज्या अमृतानुभवामध्ये जे ज्ञान दिलं ते ज्ञान आता इथं त्या याच्यामध्ये हरिपाठामध्ये घालतायत ज्ञानोबा. मग हा का खालचा तळाचा भाग आहे का? ते म्हणतात अरे हे चराचर सगळं हरीला भजून राहिले ना, त्या आत्म्यालाच भजते ना, भक्ती करते ना सगळं. या सगळ्या चराचरामध्ये, सगळ्या जगामध्ये, सगळ्या सृष्टीमध्ये चालणाऱ्या आणि न चालणाऱ्या वस्तूंमध्ये सगळा तो आत्माच भरलेला आहे ना रे.
मग तिथं मन लावा आणि करा भजन, लावा तिथं मन, असं ज्ञानोबा म्हणतात. तात्पर्य असं की ज्ञानोबांना काही करून आपल्या मनाला अडकवायचंय भक्तीमध्ये, त्या भगवंताच्या भक्तीमध्ये, त्या आत्म्याच्या भक्तीमध्ये लावायचंय. आणि म्हणून ज्ञानोबा आधी आत्म्याचं स्वरूप सांगून टाकलं की तो अव्यक्त आहे, निराकार आहे, त्याला आकार नाही, म्हणून तुमचं मन तिथं जाऊ लागून जाणार नाही, बसू शकणार नाही. मग तसं नसेल तर मग या चराचराकडे लागा. हे सोपं आहे मग आता. मग जे जे तुम्हाला दिसेल ना तो तो परमात्मा असतो, त्याला परमात्मा म्हणा. आणि हे ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा सांगितलं, जे जे दिशे भूत, जे जे दिशे भूत ते ते जाणीजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. बघा माझा भक्तियोग काय भगवान सांगतायत त्या ठिकाणी अर्जुनाला, हे अर्जुना तुला भक्ती करायची ना माझी, मग माझा भक्तियोग सांगतो तुला. काय? जे जे दिशे भूत, भूत म्हणजे प्राणी, जो जो प्राणी तुला दिसेल, जे जे तुला दिसेल निर्माण झालेलं ते ते जाणीजे भगवंत, त्याला भगवंत समज. बस, जे जे आहे ते भगवंताचच आहे, भगवंताने निर्माण केलेलं आहे, भगवंतच आहे ते, असं समजून त्याची पूजा अर्चा भजन कर, त्याचं नाम घे, नमस्कार कर त्याला. हा माझा खरा भक्तियोग आहे. केवळ मंदिरामध्ये जाऊनच देवाचं भजन होतं असं नव्हे, तर प्रत्येक ठिकाणी तो भरलेला असल्यामुळं ते जे तुला दिसेल ते तो भगवंत समज, आणि हाच खरा भक्तियोग आहे असं ज्ञानोबा आपल्याला तिथे सांगून गेलेले. इथे ते सांगून राहिले. बघा ना, अव्यक्त निराकार नाही त्या आकार, जिथून चराचर हरीसी भजे. मग ज्ञानोबा म्हणतात ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी. बघा ते स्वतःच आणखी सांगतात, मी तुम्हाला सांगतो असं नाही, मी सुद्धा तसंच करतो ना. बरोबर आहे. सांगणारा जो आहे, उपदेश करणारा जो आहे, तो स्वतः तसा वागतो आणि म्हणून तसा उपदेश करतो तो.
सांगणारा जर तसं वागत नसेल आणि तो नुसतं दुसऱ्यांना सांगतो पण स्वतः वागत नाही तसा, तर त्याच्यावर विश्वास बसत नाही. मग हा, आपण तर काही करत नाही आणि दुसऱ्याला सांगतात. दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः कोरडे पाषाण. स्वतः कोरडा आहे, पाषाण आहे, दगड आहे, दुसऱ्यांना ब्रह्मज्ञान सांगून राहिला. मग लोकच काय विश्वास ठेवतील? ज्ञान म्हणतो तसं नाही. ज्ञान म्हणतात मी स्वतः सांगतो ना, मी सुद्धा तसंच करतो ना तुमच्यासारखं. काय करतो? ज्ञानदेव म्हणे हरी रूप हरी ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणे. ह्या ज्ञानदेवाच्या ध्यानी मनी तो रामकृष्णच आहे, तो आत्मारामच आहे. राम, कृष्ण, हरी, पांडुरंग ही विविध नावं जी आहेत ही त्या आत्मराजाचीच आहे. तो एकच आत्मा, नाव भिन्न आहे. तो तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही देवाचं नाव घ्या आणि त्या ठिकाणी मन लावा. ते नाम घेत असताना त्या नामामध्ये तुमचे मन लागू द्या ना, त्या नामामध्येही नाम असतो. म्हणून ज्ञानोबा सांगू लागले, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणून बरं अनंत जन्मोनी पुण्य होय. ज्ञानोबा सांगू लागले, अरे एका जन्मातल्या पुण्याने भागणार नाही हो. एका जन्मामध्ये किती पुण्य कराल तुम्ही? कारण तुमचा बराचसा वेळ तो झोपेमध्ये जातो. शंभर वर्षाच्या आयुष्यामध्ये पन्नास वर्ष तर तुझी झोपेत गेली हो. आणि लहानपणी तो ते जे बाळ असतं ते तर नुसतं बारा तासच झोपतो नाही, तर ते कितीतरी वेळ झोपत असतो, त्याचा बराचसा वेळ झोपेत जातो. म्हणजे बालपण जे ना आपलं शिशु अवस्था, ही तर झोपेची अवस्था आहे, अज्ञानाची अवस्था आहे ती. आणि पुढे जसं जसं मोठं होतं, तो शहाणा होतो, तो जगाचं ज्ञान व्हायला लागतं, तो जगाकडे व्हायला लागतो, देवाकडे कसा जाईल तो? आणि बाकीचा वेळ झोपेत जातो. आपलं काय चाललंय, आपला बराचसा वेळ झोपेत जातो ना आता, आणि बाकीचा वेळ कामांमध्ये जातो, संसारात जातो, या गोष्टींमध्ये लागतो. आपण तरी कुठं सगळा वेळ आता त्या देवाकडे लावतो. म्हणून ज्ञानोबा सांगतात, एका जन्माचा पुण्याने भागणार नाही.
हे जे हरी जप करणं, हे जे देवाचं ध्यान करणं, मन लावणं देवाकडे, त्याच्याने पुण्य प्राप्त होत आहे खरं, परंतु हे एका जन्मात नाही का पूर्ण होणार नाही आम्हाला. ते अनंत जन्मांनी म्हणतात, अरे असंख्य जन्म घ्यावे लागतील तुम्हाला अशा प्रकारे या हरीच्या दर्शनाने, या हरीच्या जपाने, या आत्म्याच्या पुण्याने, या आत्म्याच्या स्मरणाने तुम्हाला अनेक जन्मांना पुण्य संपादन करीत करीत मग ते जो पुण्याचा साठा होईल ना, मग तो ज्ञानोबा तयार होईल. ज्ञानोबा एका जन्मात तयार नाही झालेले. आता ते सांगता बरं, मी जो आता बनलेलं माझं हे जे आज स्वरूप आहे, हे स्वरूप एका जन्माचं नाहीये, असंख्य जन्मामध्ये मी पुण्य करत आलेलो आहे, म्हणून मला आता हे कळतं. तुम्ही मागच्या जन्मात कळतं तुम्हाला कोणत्या जन्मात होते तुम्ही आणि काय पुण्य केलं मागच्या जन्मामध्ये तुम्ही, आणि आपल्याला काय वाटतं, वा पटकून आलं पाहिजे, वा असं कसं काय, आम्ही इतकं देवाचं नाव घेऊन आलो कधीपासून, मग आम्हाला देव कसा प्रसन्न होतो. अरे किती पुण्य केलं तू, आता आश्रमात यायला लागला ना, आता दिगंबरा दिगंबरा म्हणायला लागला, यापूर्वी काय करत तुम्ही काय करत होता तू? तात्पर्य असं की अनंत जन्माच्या पुण्याने त्या आत्मस्वरूपाला प्राप्त करता येते. म्हणून निदान आता जो जन्म मिळालेला आहे पुण्य करण्याचा, त्यावेळेला तरी करून घ्या, पुण्य जमवा. आणि पुण्य जमवायला काहीच नाही लागत नाही हो, म्हणजे काही करावं लागत नाही फारसं, फक्त त्या देवाचं त्या आत्म्याचं स्मरण करा. दिगंबरा दिगंबरा म्हणा, हरी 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 म्हणा, रामकृष्ण रामकृष्ण म्हणा, काय कुठल्याही देवाचं नाव घ्या ना, सगळी त्याचीच नावं आहेत. कुठल्याही नावाने तुम्ही त्याचं स्मरण करा, तुम्हाला पुण्य मिळेल. आणि अशी पुण्याची साठवण करून असा साठा केला की मग त्या पुण्याच्या साठ्याने तुम्हाला तो आत्मराज प्रसन्न होतो. असं ज्ञानोबा सांगतो. किती कठीण आहे हरिपाठ, सोपे आहेत का? आजच्या सत्संगाची वेळ संपलेली असल्यामुळे सत्संगाला विश्राम देऊया. हरिओम तत्सत.